ग्रामीण भागातील तळागाळातील अनेक समस्या सोडवून सर्वांना बरोबर घेऊन कार्य करणारे माजी आमदार माननीय श्री राजेश पाटील साहेब यांना पन्नासव्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री अशोक आत्माराम पाटील, माजी सभापती, पंचायत समिती वसई. ग्रामीण भागातील सर्वांगीण विकासासाठी काम करणारे माजी आमदार माननीय श्री राजेश पाटील साहेब यांना पन्नासव्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री प्रणय गजानन कासार, संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती वसई. ग्रामीण भागातील सर्वांगीण विकासासाठी गेल्या अनेक वर्षापासून सातत्याने काम करणारे माजी आमदार माननीय श्री राजेश पाटील साहेब यांना पन्नासव्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भाताणे ग्रामपंचायत सरपंच श्री हितेश बाडगा, उपसरपंच श्री हेमराज कासार व सर्व सन्माननीय ग्रामपंचायत सदस्य. राज्यातील महापालिका निवडणुकांसाठी राज्य सरकारने मंगळवारी एक महत्त्वाचा आदेश जारी केला आहे. अ, ब व क वर्गातील महानगरपालिकांमध्ये चार सदस्यीय प्रभाग पद्धतीनुसार सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभाग रचना करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तीन ते चार वर्षापासून रखडलेल्या आहेत. त्यामुळे या महापालिकेवर सध्या प्रशासक नेमलेले आहेत. मात्र आता आगामी काळात निवडणुका पार पडणार आहेत. त्यामुळेच प्रभाग रचना करण्याचे आदेश सरकारने जारी केले आहेत. आदेशानुसार वसई विरार महापालिका निवडणुकीसाठी चार सदस्यीय प्रभाग असणार आहे. या चार नगरसेवकांच्या प्रभागामध्ये कोणता भाग येणार, प्रभागाची रचना नेमकी कशी असणार याकडे वसई विरारकरांचे लक्ष लागले आहे. राज्यातील पुणे, नागपूर, ठाणे, नाशिक, पिंपरी चिंचवड, नवी मुंबई, वसई विरार, छत्रपती संभाजीनगर, कल्याण डोंबिवली, अमरावती, अहिल्यानगर, अकोला, कोल्हापूर, सोलापूर, सांगली मिरज, कुपवाड, मीरा भाईंदर, उल्हासनगर, भिवंडी, जळगाव, नांदेड, वाघाळा या महापालिकांची प्रभाग रचना बदलणार आहे. म्हणजेच या महापालिका निवडणुकीसाठी चार सदस्यीय प्रभाग असणार आहे. या प्रभाग रचनेसाठी साधारण अडीच महिन्यांचा कालावधी लागणार असून यासाठी गुगल मॅपचा आधार घेण्यात येणार आहे.
ड वर्गातील महापालिकेतील प्रभाग रचना. ड वर्गातील महापालिकेत प्रभाग रचना ठरवताना शक्यतो सर्वच प्रभाग चार सदस्यांचे करायचे आहेत. मात्र सर्वच प्रभाग चार सदस्यांचे होत नसल्यास एक प्रभाग तीन अथवा पाच सदस्यांचा होईल किंवा दोन प्रभाग तीन सदस्यांचे होतील. यात अमरावती, अहिल्यानगर, अकोला, कोल्हापूर, सोलापूर, सांगली, मिरज, कुपवाड, मीरा भाईंदर, उल्हासनगर, भिवंडी, निजामपूर, जळगाव, नांदेड, धुळे, मालेगाव, लातूर, चंद्रपूर, परभणी, पनवेल, इचलकरंजी आणि जालना या महापालिकेचा समावेश आहे. अवर्ग महापालिका पुणे, नागपूर. ब वर्ग महापालिका ठाणे, नाशिक, पिंपरी चिंचवड. क वर्ग महापालिका नवी मुंबई, वसई विरार, छत्रपती संभाजीनगर, कल्याण डोंबिवली. मुंबई महापालिकेतील प्रभाग रचना बदलणार नाही. मुंबईमध्ये जुन्याच प्रभागानुसार निवडणुका होणार आहेत. मुंबई महानगरपालिकेमध्ये दोनशे सत्तावीस एकसदस्यीय प्रभाग रचना करण्यात येणार आहे. मात्र इतर सर्व महापालिकांमध्ये चार सदस्यांचे प्रभाग असणार आहेत.